मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. बहिणींसाठी दोन नवीन योजना सुरू करण्यात आल्या असून बहिणींचा आता फायदा होणार आहे. जर बहिणींकडे आधार कार्ड असेल तर बहिणींना हजार दहा हजार रुपये रोख मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि तुमचं खातं जर पोस्ट बँकेमध्ये असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये देण्याचं जाहीर करण्यात आलं आहे. तुमच्या लाडक्या भावांनी म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दोन द नवीन योजना बहिणींसाठी सुरू केल्या आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता ऑक्टोबरचा हप्ता तर मिळणारच आहे, परंतु त्याचबरोबर तुम्हाला आता या नवीन योजनांचा लाभ देखील घेता येणार आहे. हे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. बहिणींनो, तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून दहा हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे. सरकारने सांगितलेले दोन महत्त्वाचे काम केल्यावरती ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि जर तुमचं खातं पोस्ट बँकेमध्ये असेल तर तुम्हाला आणखीन फायदा मिळणार आहे. तुमच्या देवाभावांनी म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी नवीन योजना सुरू केल्या आहेत. त्यासाठी महत्त्वाचं कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. आधार कार्ड असलेल्या महिलांना दहा हजार रुपयांची रोख रक्कम मिळणार आहे. तर हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये कसे ट्रान्सफर केले जाणार आहेत आणि सरसकट सर्व बहिणींना याचा लाभ मिळणार आहे का, का कोणत्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबरोबरच दहा हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे, ही त्यांच्या बँक खात्यामध्ये कशी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर सोडण्याचं जाहीर केलं आहे, त्यामुळे तुम्हाला आता दिवाळीचा हप्ता मिळणारच आहे. बहिणींनो, त्यासोबत तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे आधार कार्डवरती ज्या नवीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत त्या आता जाहीर करण्यात आल्या आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमच्याकडे कार्ड असेल तर तुम्हाला सुद्धा थेट दहा हजार रुपये मिळणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण लाडक्या बहिणींना, तुम्हाला यासाठी सर्वात महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. फक्त दोनच मिनिटाचं काम तुम्हाला करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलवरती हे काम केल्यावरती तुम्हाला फक्त दोन महत्त्वाच्या सूचना पाळायच्या आहेत. दोन मिनिटाचं काम आहे. हे केल्यावर तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दहा बँकांची नावं देखील जाहीर केली आहेत. लाडक्या बहिणींनो, हे पैसे कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहेत ते देखील जाणून घ्या, कारण दहा हजार रुपयांची जी रक्कम आहे ती डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला रोख रक्कम दहा हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे. ती कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे याची देखील माहिती आपण घेणार आहोत. त्याचबरोबर पोस्ट बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला डायरेक्ट पंधरा हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे. लाडक्या बहिणींना, आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा होत गेले, त्यामध्ये कोणतीही तांत्रिक अडचण ही पोस्ट बँकेमध्ये येत नव्हती, सरसकट पैसे बहिणींना मिळत होते. त्याचबरोबर आता देखील पोस्ट बँकेसाठी आणखीन एक स्कीम तयार करण्यात आली आहे. दहा हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तसेच पंधरा हजार रुपये ही मिळणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी ही नवीन योजना सुरू केली आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, यासाठी तुम्हाला आधार कार्ड हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आणखी एकदा कोणतं काम एक तुम्हाला करायचं आहे ते देखील जाणून घ्या. एकनाथ शिंदे साहेबांनी ही घोषणा करताना महिलांना कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे ते पण सांगितलं आहे. त्याचबरोबर कोणत्या दहा बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत याची देखील सविस्तर माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये आता ऑक्टोबरचा हप्ता तर जमा होणारच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला आता नवीन दोन स्कीमचा फायदा देखील मिळणार आहे. आतापर्यंत तीन हजार सातशे कोटी रुपयांचा निधी हा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी सोडण्यात आला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होणार आहे. अर्थ खात्याकडून निधी मंजूर झालाय, त्यामुळे राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे तर सोडण्यात आलेच आहेत. लाडक्या बहिणींनो, आता तर तू महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आलीच आहे, ती म्हणजे दहा हजार रुपयांची रक्कम तुम्हाला आधार कार्डवरती मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडे सगळ्याकडे आधार कार्ड तर असणारच आहे. आधार कार्डवरती तुम्हाला इतका मोठा फायदा मिळणार आहे. थेट रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. त्याचबरोबर पोस्ट बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला आणखीन फायदा मिळणार आहे. परंतु या आधार कार्डवरती बरोबरच तुम्हाला आणखीन कोणत्या अटी लागू होणार आहेत का हे देखील पहा आपण पाहणार आहोत. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा ही माहिती दिली तेव्हा त्या पत्रकार परिषदेमध्ये महिलांसाठी आणखीन काही सूचना देखील देण्यात आले होते. तुम्हाला दोनच मिनिटाचं काम करायचं आहे आणि दहा हजार रुपयांची रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर कशा प्रकारे हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. आधार कार्डवरती असणाऱ्या महिलांना जे दहा हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे ती महाराष्ट्रातील दहा बँकेमध्ये जमा होणार आहे. शिंदे साहेबांनी दहा बँकांची नावे देखील या ठिकाणी जाहीर केली आहे. हे सरसकट पैसे आधार कार्ड असणाऱ्या महिलांना मिळणार नाहीत, तर महिलांनी महत्त्वाचं केल्यानंतरच या पैशाचा लाभ महिलांना मिळणार आहे आणि दहा बँकेमध्येच हे पैसे जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी तर आलेलीच आहे की तुम्हाला रोख रक्कम दहा हजार रुपये मिळणार आहे आणि तुमचं खातं जर पोस्ट बँकेमध्ये असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपयाची रक्कम देखील दिली जाणार आहे. परंतु हे पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे आणि कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे याची माहिती आपण घेऊया. तर अर्थमंत्रालय ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी ही पैसे देण्यात आले आहे असून निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे तो हप्ता तर तुमच्या खात्यामध्ये कधीही जमा होऊ शकतो. पण जर तुम्हाला ह्या हप्त्याची लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे तुमचा आधार कार्ड असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी बँक आहे जी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जोडलेली आहे ती बँक या दहा बँकेच्या नावांच्या यादीमध्ये आहे का ते देखील पाहावं लागणार आहे. कारण हे जे पैसे ट्रान्सफर होणार आहे ते सर्वात प्रथम जी पहिली बँक सरकारने सांगितली आहे ती म्हणजे पोस्ट बँक. त्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला थेट पंधरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. आत्तापर्यंत तुमच्या खात्यामध्ये जे काही हप्ते जमा होत आहेत ते लाडकी बहीण योजनेचे सरसकट जमा झालेले आहेत आणि सर्वच महिलांना या हप्त्याचा लाभ मिळत चालला आहे. परंतु इथून पुढचा जो आता नवीन स्कीमचा हप्ता असणार आहे, नवीन योजनेचा हप्ता असणार आहे, तो फक्त दहा बँकांच्या यादीमध्ये नाव असलेल्या बँकेमध्ये जमा होणार आहे. त्या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर तुमच्यासाठी ही गोष्ट फायद्याची ठरणार आहे. पण त्यासोबतच पाहावं लागणार आहे की कोणत्या दहा बँकांची नावं यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि तुमच्या बँकेचे नाव जर या बँकेच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुमचं बँक खातं जर पोस्ट बँकेमध्ये असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपयाची रोख रक्कम मिळणार आहे. तर चला पाहूया कोणत्या दहा बँकांची यादी ही सरसकट जाहीर करण्यात आली आहे आणि कोणत्या महिलांना दहा हजार रुपयांची रोख रक्कम मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, यासाठी सर्वात महत्त्वाची बँक आहे ती म्हणजे पोस्ट बँक. पोस्ट बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना या नवीन योजनेचा लाभ घेता येणार असून शिंदे साहेबांनी पोस्ट बँकेचे नाव जाहीर केले. त्याचबरोबर कार्डावरती महिलांना जी दहा हजार रुपयाची रक्कम मिळणार आहे ती युनियन बँकेमध्ये देखील जमा होणार आहे. पंजाब नॅशनल बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना देखील आधार कार्डवरती मिळणाऱ्या रोख रक्कमचे लाभ घेता येणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून दहा हजार रुपयांची रक्कम ही पंजाब नॅशनल बँकेमध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ज्या दोन नवीन स्कीम देवभावांनी चालू केली आहे त्यामध्ये इंडियन बँकेचे देखील समावेश करण्यात आला आहे. इंडियन बँकेमध्ये ज्या महिलांनी आपले बँक खाते जोडले त्या लाडक्या बहिणींना आधार कार्डवरती मिळणाऱ्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. दहा हजार रुपयांची रोख रक्कम ही महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या महिलांचं खातं ॲक्सिस बँकेमध्ये आहे त्यास देखील दहा हजार रुपयाची रक्कम बँक खात्यामध्ये मिळणार आहे. आधार कार्डवरती मिळणाऱ्या योजनेचा फायदा आता एच डी एफ सीची बँकेमध्ये खातं असणाऱ्या महिलांना मिळणार असून पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून एच डी एफ सी बँकेमध्ये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, बँक ऑफ इंडिया बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल आणि तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला देखील दहा हजार रुपयांचा लाभ घेता येणार आहे. Bank of Baroda, bank देखील आता आधार कार्डवरती मिळणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरले आहे. त्यामुळे देवाभावांनी जाहीर केलेल्या दहा हजार रुपयांची नवीन योजना बँक ऑफ बडोदामध्ये खातं असणाऱ्या महिलांसाठी फायद्याची ठरणार आहे. ज्या ज्या महिलांचं खातं फेडरल बँकेमध्ये आहे देखील आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. दहा हजार रुपयांची रोख रक्कम ही महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. आता दहा हजार रुपयांची जी नवीन स्कीम तयार करण्यात आली आहे, जे आधार कार्डवरती पैसे मिळणार आहे ते I C I C बँकेमध्ये जमा होतील आणि लाडक्या बहिणींना आता याचा लाभ मिळणार असून शिंदे साहेबांनी महत्त्वाची बातमी दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार आहे. शिंदे साहेबांनी ज्या बँकांची नावं सांगितली आहेत त्या बँकेमध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. ई के वाय सीची प्रोसेस जर तुम्ही कंप्लीट केली असेल तर तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याशी जोडलेलं असतं आणि तुमची लाडकी बहीण योजनेचं हप्ते तुमच्या खात्यावरती जमा होत असतात आणि तुमची लाडकी बहीण योजनेचे जे हप्त्यासाठी पात्र ठरतात. पण लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ही आणखी एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे पोस्ट बँकेमध्ये खातं असेल तर पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी E K Y C process complete करणं ही सर्वात महत्त्वाचं काम आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं कागदपत्र लागतं ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असतं आणि तुमच्या मोबाईलवर नंबरशी लिंक असतं. तुम्ही तेव्हाच E K Y C process complete करता, त्यावेळी तुमचा अर्ज हा एक्सेप्ट केला जातो आणि तेव्हाच तुमच्या बँक खात्याच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे सोडले जातात. पैसे जमा होण्यामध्ये कोणतीही तांत्रिक अडचण निर्माण होत नाही आणि कोणत्याही अडचणीशिवाय पैसे तुमच्या खात्यावर जमा होत ना. आत्तापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते देखील तसेच मिळत होते. त्याचबरोबर ज्या काही नवीन योजना स्कीम येतात त्यासाठी सर्वात महत्त्वाचं कागदपत्र तुमच्याकडे असायला लागतं ते म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि आधार कार्डवरती असणारा नंबर हा सर्वात महत्त्वाचं काम करतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं कागदपत्र आहे. तुमच्याकडे जर तुमचं आधार कार्ड असेल आणि तुमचं बँक खातं तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक असेल तर तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. या स्कीमचा फायदा तुम्हाला होणारच आहे. त्याचबरोबर जर प्रोसेस कंप्लीट केली असेल तर तुम्हाला पूर्णपणे लाभ घेता येणार आहे. पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता जसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतात अगदी त्याचप्रमाणे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुम्हाला या पैशाचा लाभ घेता येणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी या दोन योजना जाहीर केल्या असल्यामुळे लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.